अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री विश्वास गुरुदेव सद्गुरु, सद्गुरु आत्मा मालिक चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आजच्या या नित्य नियम प्रवचन सेवेला प्रारंभ करत श्रीराम एकतीस जुलै आपण भगवंताचे झालो तरच सुखी हो आपल्याला साधायचे काय हे ध्यानात धरले पाहिजे परमात्मा साधायचा आहे आणि शरीर आणि प्रपंच ही साधने आहे हे पक्के समजावे आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन मानतो म्हणून आपलेच होते एका ग्रस्थाला मुलाबाळासह मुंबईला जायचे होते आता आग गाडीत बसायला मिळेल या आनंदात मुले गाडीत बसली पण मुंबईत जाण्यासाठी ग्रहस्थ गाडीत बसला गाडीतून उतरताना मुलांना वाईट वाटले त्या ग्रहस्थाला नाही तसे वाटले वशिष्ठांनी रामाला सांगितले की रामा तू प्रपंचात वागताना निसंग आहे ही दृढ भावना ठेवून प्रपंच करावा जमीन सोडून कुणाला राहता येत नाही त्याप्रमाणे प्रपंच कुणालाच टाकता येत नाही पण त्यात राम करता मानून वागणारा तो पारमार्थिक मी करता असे मान वागणारा तो प्रापंचिक मी करता असे म्हणूनही जर प्रपंच दुःख रूप राहतो सुखरूप होत नाही तर त्याचा करता मी नाही हे सिद्धच झाले प्रपंच हा अर्धवटच आहे पूर्ण भक्त पूर्ण फक्त राम आहे मिठाचे पोते कितीही धुतले तरी त्याचा खारटपणा जात नाही तसे प्रपंचाचे आहे म्हणून परमार्थ हे ते। ध्येय ठेवून सुलभ असे साधन जे नामस्मरण ते अखंड करावे आपण किती कष्ट कष्ट करतो तितका करतो मोबदला मिळत नाही तरीही परमार्थ जितका जितका करावा तितके तितके समाधान अधिक अधिक असते आयुष्यभर प्रपंच केला तर समय ही प्रपंच आठवेल म्हणून प्रपंचा अभ्यास धरू नये प्रपंचातल्या वस्तू आज ना उद्या जाणार हे जाणून त्यांच्या बाबत अलिप्तपणाने वागावे ही वृत्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वाढवावे प्रपंचात प्राप्त झाले त्याचा हर्ष न करावा गेल्याचा शोक न करावा देह प्रारब्धावर टाकावा हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती आहे आपण रामाचे व्हावे राम ठेवी तसे समाधानाने राहावे हे सर्व विश्व आणि अखिल प्रपंच ईश्वराचा आहे तो ज्याचा त्याला देऊन टाकून मोकळे व्हावे सर्व ईश्वराचे आहे माझे काहीही नाही असे समजणे म्हणजेच ईश्वर अर्पण करणे आहे आपण भगवंताचे झालो तर सुखी हो नाही तर दुःखी हो धान्यातले दगड माती पाकड निवडून बाजूला काढून धान्य जे सार ते घ्यावे त्याचप्रमाणे अहंकाराचे खडे ममत्वाची माती आणि विकारांचे पाकड आत्मस्वरूप परमार्थात मिसळल्याने प्रपंच होतो ते प्रपंचातून निवडून टाकले म्हणजे जे उरेल ते सारे सुखच रामा सर्व तुझेच आहे तू तु देशील ते घे अशी भावना ठेवावी यानेच अत्यंत समाधान होते अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रम्ह सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव कीजय श्रीराम